मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद या विद्यालयामध्ये 21 जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा झाला. मोबिप्रा संचालक रमेश पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळूकाकड, पतंजली योग विद्यापीठाचे सदस्य योग प्रशिक्षक प्रतीक खराटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभहस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार झाला. प्राचार्य संजय डेरले यांनी प्रास्ताविकात योग दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं. ज्येष्ठ शिक्षिका योगिता कापडणीस यांनी प्रार्थनेने योग दिनाची सुरुवात केली. यानंतर पतंजलीचे योगशिक्षक प्रतीक खराटे यांनी ओंकारापासून सुरुवात केली. पूरक हालचाली, मानेच्या, खांद्याच्या, कमरेच्या, पायाच्या हालचाली यावेळी घेण्यात आल्या. योगासनांमध्ये ताडासन, वृक्षासन, अर्धचक्रासन, दंडासन, वज्रासन, उष्ट्रासन, वक्रासन, मकरासन, भुजंगासन, शलभासन, उत्तानपादासन, पवनमुक्तासन, श्वासन, कपालभाती प्राणायाम, नाडीशोधन, भ्रामरी प्राणायाम इत्यादी आसनं घेण्यात आली. हार्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक ग्रंथपाल सुभाष कोल्हे यांनी पंचकोशाध्यान व शेवटी शांतीपाठाने समारोप केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका वैशाली देवरे, अनिल पगार यांनी केलं. कार्यक्रमाला प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख प्राध्यापक उज्ज्वला देशमुख, अभिनवचे मुख्याध्यापक चंद्रकांत पवार, क्रीडा शिक्षक अनिल पगार, नितीन जाधव, ग्रंथपाल सुभाष कोल्हे, पालक प्राध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.